हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या नोंदणीत बांधकाम कामगार किट वाटप कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले बांधकाम कामगार महामंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय मुन्नाजी यादव, किशोरजी वानखेडे, रितेशजी गावंडे, आपल्या नगरसेविका विशाखाताई बांते, शरदजी बांते, भारतीताई बुंदे, सचिनजी कारळकर, राम अहिरवार, नितीनजी महाजन, साहेबराव इंगळे, सचिन जाधव, संजय वर्मा, लक्ष्मण सातपुते, मंगेश मोरे, रेखाताई शिरपूरकर, भूपेंद्र बोरकर, आकाश ढवळे, गिरीश सबळ, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, आज आपण नोंदीत बांधकाम कामगारांच्या किट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आहे. खरं म्हणजे ही संकल्पना ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण सुरू केली आणि मुन्नाजी यादव यांना आपण पहिल्यांदा त्या मंडळाचा अध्यक्ष बनवलं आणि त्याच्या माध्यमातून नोंदणी करायची, कार्ड द्यायचे आणि त्या कार्डच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना या पोचवायच्या, अशा प्रकारचा उपक्रम आपण सुरू केला. खरं म्हणजे अनेक लोकांना असं वाटतं की हे जे कार्ड आपल्याला मिळतं आहे हे कार्ड फक्त भांडे कुंडे किंवा पाच हजार रुपये एवढ्या पुरतं मर्यादित आहे, असं नाहीये. हे जे काही कार्ड आपल्याला मिळत आहे या कार्डामुळे ही किट तर मिळेलच, खात्यात पैसे देखील मिळतील, पण त्यासोबत या कार्डाच्या आधारावर वेगवेगळ्या ज्या योजना आपण तयार केलेल्या आहेत, मग काही ठिकाणी मुलांच्या शिक्षणाकरता आपण पैसे देतो, मुलींच्या शिक्षणाकरता आपण पैसे देतो, उच्च शिक्षणाकरता आपण पैसे देतो, ऍक्सिडेंट झाला तर आपण त्या ठिकाणी विम्याचं कवच देतो, कोणी आजारी पडलं तर आजारी पडलेल्याला मोफत इलाज मिळाला पाहिजे त्याची मदत आपण करतो. आणि एवढंच नाही तर ज्याच्याकडे कार्ड आहे तो झोपडीत किंवा कच्च्या घरात राहत असेल तर त्याला पक्क घर बांधण्याकरता चार लाख रुपयाचं अनुदान देखील याच कार्डाच्या भरोश्यावर आपण देतो. अनेक योजना या कार्डाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की कार्ड मिळाल्यानंतर सगळ्या योजना समजून घ्या आणि ज्या ज्या योजना आपल्याकरता आहेत आपण लाभार्थी होऊ शकतो, ज्या ज्या योजनांचा लाभार्थी आपलं कुटुंब होऊ शकतं त्या त्या योजना आपल्याला कशा मिळतील त्या संदर्भात आपल्या विशाखाताई, शरद भाऊ यांच्याशी जर आपण मुंदेताईंशी संपर्क केला तर निश्चितपणे त्या योजना देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करू. खरं म्हणजे राज्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपल्या सरकारने खूप वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी हे नेहमी असं सांगतात की जोपर्यंत आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये आपल्या लोकसंख्येचा पन्नास टक्के घटक असलेल्या महिला या केंद्रस्थानी येणार नाहीत तोपर्यंत आपला देश विकसित भारत बनू शकत नाही. आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना माननीय मोदीजींनी सुरू केल्या. मग बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर शौचालय, गॅस सिलेंडर पासनं तर आता लखपती दिदीची योजना देखील त्यांनी सुरू केली आहे. लखपती दिदीचा अर्थ काय आहे तर त्या ठिकाणी ज्या महिला Lakhpati Didi बनतात त्या वर्षाला एक लाखापेक्षा जास्त पैसा कमवतात स्वतःच्या भरोशावर. कोणी दोन लाख कमवतं, कोणी तीन लाख कमवतं. ही योजना सुरू झाल्यानंतर एक कोटी महिलांनी लाभ घेतला आणि आपला व्यवसाय सुरू करून त्यातनं त्या Lakhpati Didi बनल्या. तीन कोटी महिला आता त्या ठिकाणी Lakhpati Didi बनतायत. परवा आम्ही जळगावला कार्यक्रम केला होता, तर जळगावच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या अकरा लाख महिलांना लखपती दिदीचं सर्टिफिकेट आम्ही दिलं. त्यातल्या अनेक माझ्या बहिणींशी मी बोललो तर त्यांनी सांगितलं की दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी आम्ही केवळ घरगुती होतो, कुठला व्यवसाय देखील आमच्याकडे नव्हता, एक पैसा देखील कमवत नव्हतो. पण गेल्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही या लखपती दिदीचा फायदा घेतला, त्यातनं आम्ही आपल्या पायावर उभं राहिलो. त्यातली एक तर आमची बहीण अशी निघाली की जी वर्षाला बारा लाख रुपये त्या ठिकाणी कमवते आहे आणि जवळपास चारशे महिलांना स्वतः रोजगार देते आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या योजना मोदीजींनी सुरू केल्या. आपणही आपल्या राज्यामध्ये महिला केंद्रित योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. आपल्याला याची कल्पना नसेल पण आपण लेक लाडकी नावाची योजना पहिल्यांदा सुरू केली आहे, ज्या योजनेमध्ये आपल्या घरी जर मुलगी जन्माला आली तर तिच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे, घरात लक्ष्मी जन्माला आली अशी भावना तयार झाली पाहिजे. म्हणून मुलगी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, ती सातव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, ती अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, ती अठरा वर्षाची ज्यावेळेस होईल तोपर्यंत तिला एक लाख रुपये हे राज्य सरकारच्या वतीनं आपण देतो. म्हणजे ज्याच्या घरी मुलगी जन्माला येईल ते घर लखपती झालं पाहिजे, त्या मुलीची चिंता दूर झाली पाहिजे, अशा प्रकारची योजना राज्यामध्ये आपण सुरू केली. अनेक कुटुंबांनी या योजनेचा लाभ देखील त्या ठिकाणी घेतलेला आहे. यासोबत आपण मुलींकरता मोफत शिक्षणाची योजना आणली. आता उच्च शिक्षणामध्येही प्रायव्हेट कॉलेज असो, कुठलंही कॉलेज असो, फी एक लाख असो, दोन लाख असो का पाच लाख असो, इंजिनिअरिंग असो, एमबीबीएस असो, एमबीए असो, सगळ्या कोर्सेस करता पाचशे सात कोर्सेस करता आता मुलींना आपण मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. आता त्यांची फी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण भरतो आहे. कारण आपल्या लक्षात असं आलं की अनेक वेळा घरची परिस्थिती ज्यावेळेस चांगली नसते त्यावेळी आई बाप विचार करतात की आता पोराला शिकवू आणि पोरीला म्हणतात तू बाई आता घरी बस. पोरगा शिकतो आणि मुलगी शिकत नाही. तिच्यामध्ये शिकण्याची इच्छाही असते, ताकदही असते, बुद्धीही असते, पण पैसे नसल्यामुळे तिला शिकता येत नाही. म्हणून आम्ही विचार केला की त्या मुलीला सांगितलं पाहिजे, तू काळजी करू नकोस, तुला शिकायचं आहे तर तुझी फी भरायला तुझे मामा हे सरकारमध्ये बसलेले आहेत, ते मामा लोक तुझी फी भरतील आणि ही सगळी सतरा लाख मुलींची फी महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण भरतो. आपल्याला ही देखील माहिती असेल की आपण निर्णय केला आणि आपल्या महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटात आता प्रवास करता येतो. ज्यावेळी आम्ही हा निर्णय घेतला, एस टी महामंडळाचे लोक आमच्याकडे आले आणि मला आणि मुख्यमंत्र्यांना म्हणाले की साहेब हा निर्णय घेऊ नका, आधीच आमची एस टी तोट्यामध्ये आहे, या निर्णयामुळे ती अतिशय डबघाईला येईल. आम्ही सांगितलं काळजी करू नका, आम्ही पैसे देऊ गरज पडली तर, पण हा निर्णय करावाच लागेल. आणि निर्णय केल्यानंतर एक वर्षाने एस टी महामंडळाचे लोक आले, म्हणाले साहेब हा निर्णय बंद करू नका. म्हटलं काय झालं? म्हणाले इतक्या महिला प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची एस टी आता फायद्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा निर्णय जसाच्या तसा ठेवा. खरं म्हणजे आता गावोगावी आम्हाला पाहायला मिळतं, आमच्या बहिणी ज्या आहेत त्या भाऊजींना म्हणतात तुम्ही घरी बसा, तुम्ही जर तिकडे जिल्ह्याला गेलात, पान खर्रा तंबाखू खाता, व्यसन करता, पैसे बर्बाद करता, मी अर्ध्या तिकिटात जाऊन तिथनं काम करून परत येते, त्यामुळे आता मी काम करणार आहे, अशा आमच्या बहिणी सांगायला लागल्या. अशा प्रकारची योजना आज आपल्या राज्यामध्ये आपण आणलेली आहे. एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे, ज्याचा उल्लेख झाला, लाडकी बहीण सारखी योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत आपण निर्णय केला की प्रत्येक महिन्याला आपल्या बहिणींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये आपण त्या ठिकाणी जमा करतो. मला सांगताना आनंद वाटतो, दोन कोटी वीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा होणं आता सुरू झालेलं आहे आणि एकूण अडीच कोटी बहिणींच्या खात्यात आम्ही पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे कुठल्याही बहिणीला आम्ही वंचित ठेवणार नाही, हा आमचा निर्णय आहे. खरं म्हणजे आमच्या विरोधकांनी खूप टीका केली. कोणी म्हणालं तुम्ही महिलांना लाच देताय, कोणी म्हणालं फसवी योजना आहे, कोणी म्हणालं की त्या ठिकाणी तुम्ही देणारच नाहीये. पण आता त्यांच्या पोटात दुखायला लागलं ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की सरकार तर प्रामाणिकपणे पैसा भरते आहे आणि सरकारने बजेटमध्ये पूर्ण पैसे ठेवलेले आहेत, हे लक्षात आल्यानंतर आता हे लोक हायकोर्टमध्ये गेलेले आहेत. काँग्रेसचे नेते नाना पटोलेजी, सुनील केदारजी यांचे निवडणूक प्रमुख आहेत अनिल वडपल्लीवार, हे नागपूरच्या हायकोर्टात गेले आणि हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली आहे. लेक लाडकी योजना बंद करा, Ladki Bahin Yojana बंद करा, एसटीची योजना बंद करा. आणि त्या याचिकेत त्यांनी म्हटलं आहे की या सगळ्या योजना म्हणजे पैशाची फिजूल खर्ची आहे, या योजना म्हणजे पैशाचा अपव्यय आहे, म्हणून या सगळ्या योजनांवर स्थगिती द्या, अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. पण काळजी करू नका, तुमचे भाऊ इतके सक्षम आहेत की आम्ही हायकोर्टामध्ये चांगल्यात चांगला वकील उभा केला आणि त्यांना कुठलाही निर्णय अजून आम्ही मिळू दिला नाही आणि भविष्यातही मिळू देणार नाही. पण एक लक्षात ठेवा, हे सावत्र भाऊ उद्या जर चुकून त्या ठिकाणी निवडून आले तर पहिल्यांदा आपल्या लाडकी बहीण सारख्या योजना बंद करण्याची मनीषा ही त्यांनी आजच बोलून दाखवलेली आहे. पण मला विश्वास आहे, ज्यांच्या पाठीशी बहिणींचा आशीर्वाद असतो त्यांना कधीही मागे वळून पाहावं लागत नाही. आई असते, बहीण असते, मुलगी असते, पत्नी असते, या सगळ्यांचा आशीर्वाद हा सगळ्यात महत्वाचा असतो. आज आपण आपल्या मुलांकरता देखील लाडक्या भावांकरता योजना सुरू केली, ज्याच्या अंतर्गत आपण दहा लाख लोकांना अप्रेंटिसच्या अंतर्गत त्या ठिकाणी नोकऱ्या देतो आणि सांगितलेलं आहे की ज्या आस्थापना नोकऱ्या देतील त्यांना दहा हजार रुपयापर्यंतचा त्या मुलाचा पगार हा राज्य सरकार देईल, त्यांच्यावर कुठलाही भार त्याचा पडणार नाही. एक वर्ष राज्य सरकार पगार देईल. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता आस्थापनांनी भरती सुरू केलेली आहे. जवळपास दीड लाख मुलांची भरती त्या ठिकाणी झालेली आहे आणि या माध्यमातून एक वर्ष त्यांनी चांगलं काम केलं तर त्याला तिथेच नोकरी मिळते आणि समजा काही कारणाने ते देऊ शकले नाहीत तर त्याला एक सर्टिफिकेट मिळतं, एक्सपिरियन्स, ज्याच्यामुळे त्याला अन्य ठिकाणी नोकरी करता येते किंवा त्याच्याकरता आम्ही कर्जाच्या योजना आणल्या आहेत की ज्या माध्यमातून त्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करता येतो. त्यामुळे मला या ठिकाणी सांगायचं आहे, सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारच्या योजना मोठ्या प्रमाणात आपण आणल्या. एकीकडे विकासाची कामं तर आपण करतोच आहोत, पण गरीबातल्या गरीबाला त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. आज झोपडपट्टीमध्ये पट्टे वाटपाचा विषय असेल किंवा शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा विषय असेल, इतके वेगवेगळे निर्णय घेऊन जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण केला. पण एक गोष्ट मला या ठिकाणी सांगितली पाहिजे, हे सगळे निर्णय मी का घेऊ शकलो? हे निर्णय याकरता घेऊ शकलो की तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. पंचवीस वर्ष सातत्याने तुम्ही सगळ्यांनी मला वेगवेगळ्या पदांवर बसवलं, मुख्यमंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं. पदावर गेल्यानंतर मी माझी संपत्ती वाढवली नाही, पदावर गेल्यावर मी माझी संस्था उभी केली नाही, माझी शाळा नाही, कॉलेज नाही, मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, माझा कारखाना नाही. मी केवळ आणि केवळ जनतेकरता काम करत राहिलो आणि म्हणून एवढ्या योजना या ठिकाणी मला तयार करता आल्या. आणि पुढेही तुमच्या आशीर्वादानं या योजना तर चालवूच, पण अजून चांगल्या योजना आपण तयार करण्याचा प्रयत्न करू. आज आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.